हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळचे 7 वाजलेले होते आणि गावाकडचं अशा पद्धतीचं वातावरण आहे. पक्ष्यांचा अगदी किलबिलाट आणि खूप सुंदर असं वातावरण असतं सकाळी तरी, कारण दुपारी बऱ्यापैकी ऊन असतं. तर आम्ही जेवण वगैरे केली आणि जामखेडला गेलो. तर ऊन बऱ्यापैकी होतं, परंतु जाणं देखील तितकंच जरुरी होतं, कारण भाभींसाठी साडी वगैरे घ्यायची होती. तर साडी चॉईस केली मामीने, त्यांनी देखील भाभीसाठी घेतली आणि मी एक घेतली. अशा 2 साड्या आम्ही घेतल्या आणि त्यानंतर मग मी आणि बाप्पू बिलिंगला गेलो. बाप्पू ऑनलाईन पेमेंट करणार होता आणि मी ऑफलाईन, तर दोघं देखील आम्ही उभा राहिलोत. भाभींसाठी साड्या घेतल्या आणि त्यानंतर मग मामी म्हणली पिलूला, पिलू थांबणार आहे तर मग तुझ्या चॉईसनेच पिलूसाठी ड्रेस घेऊन टाक, कारण मग पुन्हा तुम्हाला कलर वगैरे आवडतो का नाही आम्ही घेतलेला असं केलं.
असं बसून दाखव. ए ए, खाली जाते काय? हा, असं कम्फर्टेबल वाटतंय का?
आणि तर पिलूला या इथं मी आता म्हणजे आम्ही ड्रेस घेत आहोत आणि त्याला पॅन्ट वगैरे घालायला सांगितली, कारण मग कमी जास्त व्हायला नको यासाठी.
मग काय होतंय? मोठी का? असू दे मोठी, छोटी नको.
तर त्यानंतर मग पिलूसाठी मी 3-4 त्याला वापरण्यासाठी, तो गावाकडेच थांबणार होता, तर म्हटलं एक होती, परंतु तो नाईट पॅन्ट घालत नाही, मग मी आणखीन 2 3-4 घेतल्या. त्यानंतर आहोंसाठी मी ड्रेस घ्यायला गेली, कारण आमची ॲनिव्हर्सरी आता जवळच आलेली आहे आणि मी त्यांना म्हणजे दरवर्षी ड्रेस घेते. तर म्हटलं आपण जामखेडला गेलो तर तिथूनच घेऊया, कारण मग इथं आल्यानंतर जा हे ते. तर त्यांच्यासाठी ड्रेस पाहत होते, पॅन्ट चॉईस केलेली, परंतु शर्ट तेवढे काही छान नव्हते, परंतु मग एक घेतला. त्यानंतर मग किराणा स्टोअरमध्ये आम्ही आलोत, कारण भाभींचे 2 ऑपरेशन झाले, तर मग हे खारीक खोबरं वगैरे घ्यायचं होतं, ते घेतलं. आणि त्यानंतर आम्ही घरी पोहोचलो आमच्या, म्हणजे माझ्या सासरी. तर इथं सोनू वगैरे सर्व आलेले होते आणि हे आहेत सासूबाई. तर आम्ही घरी पोहोचल्यानंतर सरबत वगैरे घेतलं, बऱ्यापैकी ऊन होतं. ते देखील शेतात जाऊन बसले होते, कारण हे लेकरं छोटे छोटे, ही आहे माही, हे थांबत नव्हते, त्याच्यामुळं मग ते शेतात गेलेले. आणि आम्ही जामखेडवरून निघाल्यानंतर त्यांना कॉल केला, तर ते घरी आलेले. आणि ही खूप छान अशी हसते देखील आणि लाजते. बाय बाय कर म्हटलं तर ते करते, म्हणजे खूप क्यूट अशी आहे. पिलू आणि सोनूची बऱ्यापैकी मस्ती चालूच होती, ते काही एका ठिकाणी शांत थांबत नव्हते.
जा आजीकडे जा. आत तुला हा बिस्किट खा, खा. काय करायचं, ठेवून दे. हे तेच त्याच्यात ठेवू एक, राहू दे, नाही तर ठेवते. हा भाभीला साडी ते आणलं बघा की.
मला सांगायचं.
माही आतमध्ये रडत होती, त्याच्यामुळं मनीषा बाहेर येऊन थांबली. पिल्लू आणि त्यांचं चांगलं खेळणं चाललेलं. अण्णा गावात गेले होते, त्याच्यामुळं मग आम्ही थांबलेलो, कारण मामीसाठी ते साडी घ्यायला गेले आणि जेवण वगैरे करून जा म्हणत होते, परंतु खूप जास्त लेट झाला असता आणि संध्याकाळच्या वेळेस कुठं जेवणाची वेळ देखील नव्हती, पण भाभी म्हणत होत्या जेवण करून जा. आणि त्यानंतर मग हा आहे रात्रीचा व्हिडिओ. तर आम्ही आता सर्वजण जेवायला बसलेलो आहोत. तर या इथं मस्त मसाला वांगं बनवलं आहे, बाजरीच्या भाकरी, दूध तापवलं आहे पिलूसाठी, आजीने भात बनवला होता, शेंगा, कैरी हे सर्व काही होतं.
खाली वाटायचं टमाटर घेऊ का?
आणि त्यानंतर आता मग मी डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच हा व्हिडिओला सुरुवात केलेली आहे.
खाली वाटायची काही गरज नाही. खाली वाटायची काही गरज नाही.
आणि माझी आंघोळ वगैरे काहीच झालेली नव्हती आणि मी नाशिकला येणार
हा काय
आजची आंघोळ करतो.
होते रविवारी, त्याच्यामुळं मग पिलूचे कपडे
नाही, ती काष्टीला भिजत घालायला.
होय.
वगैरे धुवून टाकले. आणि त्यानंतर मग हे जे भेंडीवाले काका आहेत त्यांच्याकडून
आबाला लाव ना.
घरी होय.
म्हणजे विकत घेतली भेंडी.
मग आबा जर घरी आला असता तर फुकाटच दिली असत्या की.
ते बोलत होते की शेतात वगैरे जायचं, घेऊन यायची शेतातली. तर खूप छान अशी फ्रेश भेंडी होती, त्याच्यामुळं मग आबा निघणारच होते शेतात जायला आणि ते आमच्या शेताच्या वाटेलाच त्यांचं शेत आहे, परंतु मग ते आलेले होते.
असं आहे होय. आणि मग रात्री तरी म्हणायचं नाही का? तसं का पण करतात तसं मग खाल्लेलं असतं काय येत असतं.
तर मग आबाचा एक ताण कमी झाला आणि या इथं मस्त अशी भेंडी मी घेतलेली आहे.
गवार पण आहे का?
आहे.
कसल्या पट्ट्या गवार कशी? मी लांब जाऊ का?
गवार 80 रुपये.
हाय की सुद्धा गवार लय इथं. आहेत ना? हा, रात्री आणलेल्या त्या दिलेल्या त्या नग.
तिथं यायचं असतं तिथून तसं तोडून नाही तोडून आणायचं.
आता यायचं होतं, आता तोडून काय?
आणि एक किलोभर तोडा किती वेळ लागून तुम्हाला?
काय इथं जे का होती काय?
अहो लय लय झाडं पडली ते लय. तुम्हाला सांगू असं गच भरलंय. आवरा तर आवरा नाही आम्हाला.
देईल.
नाही काय आता काय करणार आम्हाला
यायचं असतं तिकडं तुम्ही बोंबला 10 बाऱ्या सांगितले.
नाही नाही, मी आता दूध घालून आता हे तिकडंच यायचं होतं, पण तुमची इथं गाडी दिसल्या म्हणलं बरं झालं.
अहो सकाळ सकाळ हिंडावं लागतंय.
निघाल.
नाही नाही, आमचं बरोबर आहे.
उन्हाचं मग हे होतंय.
हा
सकाळ सकाळ घेतात लोक.
तुम्ही कधी रात्री तोडता का?
तरी 12 वाजले. काय रात्री काय सकाळ हे सकाळ तोडतो.
नाही. हा ना.
नारळ आणून ठेवले होते कारण अमावस्या होती आणि आईच्या त्यांच्या दारासमोरच बाळूमामाचं मंदिर आहे, तर तिथं मला दर्शनासाठी जायचं आहे. आणि या इथं मस्त अशी फ्रेश भेंडी गवार घेतली. त्यानंतर मी पिशवी भरायला घेतली. बॅग वगैरे तर कपडे व्यवस्थित करून रात्रीच ठेवलेले होते. तर आबांनी शेतातून कांदे, लिंबू आणि कैऱ्या वगैरे घेऊन आलेले होते आणि बाजारातून थोड्याफार भाज्या देखील आणल्या होत्या. भुईमुगाच्या शेंगा आणलेल्या होत्या, ते सर्व काही भरून घ्यायचं होतं. तर त्यासाठी या इथं मी थोडेसे कांदे घेतलेले आहेत, कारण मी बसनी जाणार आहे, त्याच्यामुळं मग जास्त ओझं नको यासाठी थोडं थोडं घेतलेलं आहे सर्व काही. आणि हे आहेत लिंबू. तर सध्या लिंबू आता मोठे मोठे नाहीत, उन्हाचं जरा हलकेसे म्हणजे बारीकच असतात आणि तेवढा रस देखील नाही निघत. हे बाजारातून आणलेली वांगी होती आणि ते माझ्याकडून विसरून देखील घरीच राहिली. तर सासूबाईंनी हे केळीचे चिप्स दिलेले आहेत आणि ते आमच्या या गावाच्या जवळच अंखेरी देवीचं एक मंदिर आहे, म्हणजे यात्रा असते चैत्र महिन्यात, तर त्यावेळेस फुटाणे आणि रेवड्या हे देखील आणून ठेवलेलं आहे. ते त्याच्यातलं पिलूला थोडंसं ठेवायचं आहे आणि आहोंसाठी थोडंसं घेऊन जायचं आहे, यासाठी मी ह्या पिशव्या शोधत होते. आणि हिरव्या मिरच्या भरपूर होत्या आणि हिरव्या मिरच्या, गवारीची शेंग हे ते सर्व काही भरलं. त्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि मी मंदिरात जाण्यासाठी निघाले. मी पिलूला एवढं कन्व्हिन्स करत होते की पिलू आंघोळ कर, मंदिरात जाऊया आपण, पण त्याला असं वाटलं की मला ती घेऊन जाणार आहे, त्याच्यामुळं मग तो बोलला मी मंदिरात संध्याकाळी जाईन मामासोबत आणि आंघोळ वगैरे करणार नाही, तू गेल्यानंतर करल. तर त्याला तिथं ठेवून येणं माझ्यासाठी तरी खूप मोठा म्हणजे टास्क होता आणि मला करमत नाही आणखीन देखील नाशिकला, परंतु असो त्याला करमते, त्याच्यामुळं मग आता मी ॲडजस्ट करते. तर आबा आणि मी मंदिरात गेलोत. कालच्या दिवशी देखील मी मंदिरात गेलेली अंशूला घेऊन, कारण तो रडत होता आणि तिथं JCB आलेलं, तर JCB पाहण्यासाठी तो गेलेला. तर त्यावेळेस मी दर्शन वगैरे काही घेतलं नव्हतं आणि बरं झालं मी घेतलं नाही, कारण मंदिरामध्ये लेडीज जात नाहीत हे मला माहिती नव्हतं. त्यानंतर मग मी जेवण वगैरे केलं आणि माझी प्रवासाला सुरुवात झाली. तर बाप्पू मिरजगावला सोडवायला आलेला मला, कारण त्याचं काम होतं मिरजगावला. तर म्हटलं चल माहिजळगावला थांबण्यापेक्षा मिरजगावला गेलोत. आणि बऱ्याच वेळानंतर 1-1.5 तासानंतर मला बस भेटली मिरजगावला शिवशाही. तर शिवशाही थोडंसं 10-15 किलोमीटर गेल्यानंतर तिचं टायर फुटलं, तर ती 2-3 वेळेस म्हणजे खाली उतर, ते बोलले की तुम्ही दुसऱ्या बसमध्ये जा वगैरे वगैरे त्यांचं चालू होतं. तर पुन्हा मग दुसरी बसही येत नव्हती, तर त्यांनी टायर चेंज केला. टायर चेंज करून मग पुन्हा बसला सुरुवात झाली. थोड्या वेळासाठी जेवायला वगैरे थांबलेली होती, कारण ती बारामती डेपोची होती आणि जेवणाची वेळ झालेली होती. तर त्यानंतर बस पुन्हा सुरू झाली आणि पुन्हा सुरू झाल्यानंतर त्या बसचं जे इंजिन आहे ते खराब झालं. म्हणजे माझ्या प्रवासाची एवढी कहाणी झालेली आहे त्या दिवशी तरी. सिन्नरमध्ये आल्यानंतर माझं थंड पाणी संपलेलं, मग एक पाणी बॉटल घेतली, पाणी पिले. नाशिक रोडला आलो आता. तर त्यानंतर मी यांना फोन केला की मी नाशिक रोडला आले. ते बोलले होते की नाशिक रोडला आल्यानंतर मला कॉल कर.
फायनली मी नाशिकमध्ये पोहोचले. दिवसभर माझ्या प्रवासाची कहाणी संपलेली आहे. आता मी माझ्या गाडीत बसले आणि घरी चालले. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.